ठिकाणी आज आपण ज्या कार्यक्रमासाठी सर्व उपस्थित आहोत, सर्वात पहिले मी Bindass News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. तसेच या मंचकावरती, या व्यासपीठावरती संपूर्ण हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस मी नमन करतो. त्यासोबत याच व्यासपीठावरती उपस्थित असलेले आदरणीय आपल्या तालुक्याचे आमदार सर, माजी आमदार तात्या, कारण मी एवढा मोठा नाही की त्यांचं नाव या ठिकाणी घेऊ शकतो. त्यासोबत आपल्या सर्वांचे मार्गदर्शक नारायणजी नंद महाराज या सर्वांचे चरणी मी नतमस्तक होतो आणि माझ्या या ठिकाणी बोलण्याला सुरुवात करतो. प्रवीणने मला फोन केला काल परवाकडे की आपला बिंदास जी न्यूज चॅनल आहे याचा आपण वर्धापन दिन करतोय आणि या वर्धापन दिनानिमित्त तुला चॅनलची पार्श्वभूमी या ठिकाणी सांगायची आहे. त्या ठिकाणी मला प्रश्न पडला की सुरुवात कुठून करावं. नेमकं जर चॅनलची पार्श्वभूमी जर आपण सुरुवातीला बघायला गेलो तर चॅनलच्या पेक्षाही आपल्याला प्रवीणची पार्श्वभूमी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. सुरुवात कुठून करावं हे कळत नाही, कारण ह्याच स्टेजवरती या ठिकाणी आमच्या सर्वांचं आवडतं नेतृत्व ते आमच्या गावचे भूमिपुत्र बाळू पाटील शेळके, तसेच आमच्या शेजारच्या गावचे आदरणीय काका या ठिकाणी उपस्थित आहे. आमच्या दोघांचंही बालपण ह्या दोघांच्याही शेतामध्ये कापूस वेचण्यापासून सुरुवात झालेली आहे. जर बोलायचं झालं तर गरिबीतील हा जो प्रवास आहे, आजपर्यंत त्याने हा जो प्रवास केलेला आहे हा एवढाही सुखकर नव्हता, एवढाही या ठिकाणी सोपा नव्हता. या ठिकाणी आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं एक वाक्य आहे. ते वाक्य असं होतं, मी ते चित्रपटामध्ये ऐकलं होतं, मैं अगर अकेला भी रह जाऊँ ना तो आई जगदंबे ने मुझे लाखों लोगों को म्हणजे आई जगदंबेने मला लाख लोक एकत्र आणण्याची ताकद मला दिलेली आहे बुवा. या ठिकाणी प्रवीणला मी एवढंच म्हणन की मित्रा, तुझ्या समोर आणि तुझ्या सोबत जे आज बसले आहेत ना, याच्यातून कळतं की प्रवीण भाडैत ही काय गोष्ट आहे, लक्षात घ्या. कधी कधी काय असतं, रत्न ओळखायला त्या ठिकाणी जवेरी लागतो आणि या ठिकाणी मला असं वाटतंय की आपल्या वैजापूर तालुक्याचं, गंगापूर तालुक्यातनं नवे नवे छत्रपती संभाजीनगर आणि महाराष्ट्रामध्ये ज्याने आपलं नाव ख्यातनाम केलं असा प्रवीण आमचा वर्गमित्र. आम्हाला अभिमान वाटतो की आमचा गावकरी आहे, वर्गमित्र आहे. त्यासोबत जेव्हा कधी आम्ही कुठं खेड्यापाड्यामध्ये हिंडतो किंवा फिरतो किंवा एखाद्या कार्यक्रमाला जातो त्यावेळेस लोक आदराने म्हणतात, अहो ते रिपोर्टर तुमच्या गावचे का? हो हो, आमच्याच गावचे. आम्हालाही त्या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो की ह्या माझ्या एका छोट्याशा शेतकऱ्याच्या एका मुलाने किती नाव या ठिकाणी लौकिक केलेलं आहे. आज कुठेही कोणत्याही कार्यक्रमात जाऊ, प्रवीणचं नाव निघतं, बिंदासचं नाव निघतं. बिंदासचा हा जो प्रवास आहे एका छोट्याशा कॅमेऱ्यातून आणि एक छोट्याशा माईकमधून सुरुवात झाली होती. प्रवीणचा जर आपण प्रवास बघितला तर एका पोरगा, ज्याने स्वतःच्या वक्तृत्व शैलीवर, ज्याने स्वतःच्या अभ्यासावरती आज या महाराष्ट्रामध्ये त्याचं स्वतःचं एक MH बिंदास नावाचं चॅनल पूर्ण या ठिकाणी प्रचलित केलेलं आहे आणि त्याला लाखो करोडो त्या ठिकाणी फॉलोअर्स मिळत आहेत. आणि आपल्यालाही अभिमानाने सांगावं असं वाटतं की हो, प्रवीण भाडैत हा आमचा पालखेडचा आहे आणि आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. त्यासोबत आज ज्यावेळेस आम्ही त्याला ज्यावेळेस मोठमोठ्या नेते मंडळीसोबत, मोठमोठ्या लोकांसोबत बसताना उठताना बघतो ना, त्यावेळेस प्रवीणचा आम्हाला या ठिकाणी अभिमान वाटतो. त्याच्या ह्या गरीब परिस्थितीतून त्यांना जे स्वतःचं अस्तित्व तयार केलेलं आहे त्याचा आम्हाला सर्वांना अभिमान आहे. या ठिकाणी प्रवीणची आणखीन पार्श्वभूमी जर समजून घ्यायला गेलो तर 2 एकर क्षेत्र असणार आहे का शेतमजुराचा मुलगा, ज्याने शेजारच्या कुठेतरी जमीनदाराच्या शेतामध्ये कापूस वेचलेला आहे, तुरी झोडलेले आहे, एका गळक्या छपरामध्ये ज्याने अभ्यास केलेला आहे आणि ह्या गळक्या छपरामधून त्याने एका आपण पूर्वीच्या काळी एक चिमणी असायची रॉकेलवर चालणारी किंवा टिमटिमा असायचं, त्या टिमटिमाच्या उजाडामध्ये या मित्राने अभ्यास केला आणि तो अभ्यास करत करत त्यांना शब्दावरती प्रभुत्व मिळवलं, त्यांना भाषेवरती प्रभुत्व मिळवलं आणि आज त्याचं नाव पूर्ण तालुक्यावर गाजतंय. याचा आम्हा सर्वांना अभिमान आहे. मला तर असं वाटतं की मित्रा, तुझं हे चॅनल हे राष्ट्रीय स्तरावर जावो, आंतरराष्ट्रीय स्तरावर जावो, तुझं नाव आणखी लौकिक हो. तू वैजापूरचंच नव्हे, पालखेडचंच नव्हे, महाराजांची इतकी ताकीद जबरदस्त असते, डेंजर काय महाराजांचं. उरकतो मी, 2च मिनिटात उरकतो. तर मित्रा, तू जिथंही जाशील तिथं तुझं नाव मोठं व्हावं आणि MH बिंदासचं सुद्धा नाव मोठं व्हावं. या ठिकाणी जेवढेही या ठिकाणी उपस्थित मान्यवर आहे त्या ठिकाणी मी एवढंच सांगू शकतो की आपण सर्वांनी MH बिंदासला जे सहकार्य केलेले आहेत यापुढेही आपण करत राहणार आणि प्रवीणलाही आपल्या सर्वांचं सहकार्य असणार आहे, यात शंका नाही. मी एवढे बोलून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर जे बिंदास माध्यम समूहाच्या वतीने मराठवाड्याच्या ग्रामीण मातीतल्या लोकांच्या असणाऱ्या कर्तव्याची या ठिकाणी कार्याची दखल घेऊन त्यांना बिंदास रत्न पुरस्कार देण्यात आले. या 18 बिंदास रत्न पुरस्कारार्थीच्या वतीने प्रशांत दादा शिंदे या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी येतील. आपल्यासाठी वेळ आहे अवघ्या 3 मिनिटाचा. मान्यवर आपल्याकडे आहे, त्यांना वेळ द्यायचा आहे म्हणून आपण कमी वेळ घेऊया. 3 मिनिटामध्ये आपल्याला बिंदास माध्यम समूह, त्यांचे उपक्रम, त्यांची या ठिकाणी क्वालिटी आणि प्रवीण भाडैत या.